परिवर्तन ही माझी कविता. आभाळ भरून आलं, ढग लागले गडगडू. आभाळ भरून आलं, ढग लागले गडगडू. रिमझिम पाऊस धारा, बिजली लागे कडकडू. रिमझिम पाऊस धारा, बिजली लागे कडकडू. रिमझिम रिमझिम पावसाच्या धारा, रिमझिम रिमझिम पावसाच्या धारा, रेशमी स्मृतींनी खोलला मनाचा पिसारा. रेशमी स्मृतींनी खोलला मनाचा पिसारा. सूर्यकिरणात शिरे इंद्रधनुष्याचा सप्तरंग. सूर्यकिरणात शिरे इंद्रधनुष्याचा सप्तरंग. मनमोहक जीवा लागे, मनमोहक जीवा लागे नील गगनाच्या संग. मनमोहक जीवा लागे नील गगनाच्या संग. रिमझिम पावसाने धरती न्हावून गेली. रिमझिम पावसाने धरती न्हावून गेली. पाखरांची झाडावर किलबिल सुरू झाली. पाखरांची झाडावर किलबिल सुरू झाली. ऋतुचक्राचे परिवर्तन, निसर्गाची ही किमया. ऋतुचक्राचे परिवर्तन, निसर्गाची ही किमया. असते त्यातच ध्यानस्थ, असते त्यातच ध्यानस्थ, चिरंतन भोळी माया, चिरंतन भोली माया. असते त्यातच ध्यानस्थ, चिरंतन भोळी माया, चिरंतन भोळी माया, चिरंतन भोळी माया.